या आमच्या आंदोलनामुळे मनोजच्या समाजा समाजात दुही निर्माण झाली. आम्हाला एकत्र करायला त्रास होऊ राहिला हो. याच्या आंदोलनामुळे आमच्या दुही निर्माण झाली. मिळालं तर काहीच नाही. अरे बाबा, आम्हाला ओबीसीत मिळालंच नाही तर तुम्ही बी नाराज नका हो ना. याच्यासारखं ते येडेचाळे करणार नाही ना. मी काही खाल्लं नाही, हे कसं काय वाढलं? अरे बाबा, रिपोर्ट असतात राजा. त्या आरोपीला मारलं त्यावेळेस आम्हीच होतो यांच्या पाठीशी. कोण होतो ना, छाती ठोकपणे सांगावे ना. राज्यकर्त्याला घरात येऊ नका, आपल्या आपण गावात नाही येऊ दिलं ना समाजाने. आणि हे शहाणे रात्री 1:30-1:30 2-2 वाजेला एकटा रूम मध्ये बोलत होता. सेटलमेंट काय झाली, काय घेतले आणि काय बोलले आणि समाजाला मातीत घातलं. 58 लाख त्याचा आकडा आहे. अज्ञानी माणूस. आमच्यात एकमत झालं नाही म्हणून आम्ही काय ठरवलं, बा तू ठरव, आमच्या पैकी कोणाला तरी एक कर. हवाविवानी सगळं जास्त प्रकार झाले. लोकसभा निघून गेली, विधानसभा आल्या. विधानसभेला तो उभं करायचं होतं ना. आम्ही तर 30 वर्ष काम केलेले लोक, आम्ही त्याच्या पाठीशी होतो ना. निर्णय कोणी घेतला होता 30 वर्ष विधानसभेला उभं राहायचं? समाजाने निर्णय घेतला आपल्याला उभं राहायचं म्हणून. प्रक्रिया चालू केली, मनोजनी प्रक्रिया चालू केली. आम्ही त्या प्रक्रियेपासून दूर होतो, पण त्या मागणीला आमचं समर्थन होतं 100%. 30 वर्षापासून ज्यावेळेस राज्यकर्तेच आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करत नसतील तर तुम्हाला त्या राज्यकर्त्याच्या चळवळीत जाऊन आपलं हक्क घ्यावाच लागतात. ही शेवटची पायरी असते आणि ती समाजाने यांच्या हातात दिली होती. शेवटी 3:30 4 5 ला उठला झोपेतून, म्हणे नाही आपल्याला लढवायचं नाही म्हणे असं.
आता ते एक सस्पेन्स होता, एक दिवस रात्री झोपेपर्यंत लढायचंय, सकाळी उठल्यावर नाही लढायचं.
अरे 3:30 पर्यंत लोक तिथे होते, 4 वाजेपर्यंत लोक होते तिथे. आणि समाजाने काय केलं, मग संभाजीनगरमधून समजा 5-10 लोक आपण सगळेजण उभं राहणार होतो. आमच्यात एकमत झालं नाही म्हणून आम्ही काय ठरवलं, बा तू ठरव, आमच्या पैकी कोणाला तरी एक कर.
हा,
तोही निर्णय त्यांच्या हातात दिला होता.
म्हणजे तुम्ही ठरवा.
हा, मग यांनी निर्णय का बरं नाही घेतला? मग यांनी कुणाशी चर्चा केली ना? हा शहाणा तर म्हणत होता राज्यकर्त्याला घरात येऊ नका, आपल्या आपण गावात नाही येऊ दिलं ना समाजाने. आणि हे शहाणे रात्री 1:30 2-2 वाजेला एकटा रूम मध्ये बोलत होता. काय सेटलमेंट केली यांनाच माहिती आहे ना. सेटलमेंट काय झाली, काय घेतले आणि काय बोलले आणि समाजाला मातीत घातलं. आज समाज नाही आहे आज.
नाही.
हे मागच्या आंदोलनातून आपण पाहिलंय. बरं, आम्ही का बोलतोय, तो आज बी मराठवाड्याचा विषय घे ना. आजही तो मराठवाड्याचा राहिल्याचा मराठवाड्याचा विषय घे, बस तो विषय तुझ्या हाताने पूर्ण होईल. आणि आम्ही आमचं मागचं स्टेटमेंट सांगतो, आम्ही पाया झालेलो आहे मराठवाड्यातील कुणबी जातीच्या प्रमाणपत्राचा, आम्ही पाया झालेलो आहे, त्याला कोणी नाकारू शकत नाही. समाजाने नाकारले, पण तू कळस हो, तुला संधी होती ती गेली, पुन्हा तू संधी निर्माण कर, लढ, बाकीचे विषय घेऊ नको. पहिले EWS होतं, आरक्षण नव्हतं म्हणून आपल्याला 10-10% ACBC दिलं. त्यावेळेस तुम्हाला सेपरेट आरक्षण दिल्यानंतर तुम्ही ह्या घरातून त्या घरात गेले ना, आणि ते 10% काय कमी आहे का? हे गैरसमज आहे आपल्या मराठ्यांचा, मराठा मुलांचा, राज्यकर्त्यांचा आणि आंदोलनकर्त्याचा. पहिले 10% मराठा होता, बरोबर आहे, तुम्हाला सेपरेट 10% दिलं. या 10% मराठा कोणताच नाही ना हो. अहो, या महाराष्ट्रात कोणत्या एका जातीला 10% आरक्षण नाही आहे.
आमच्या दलित बांधवाला पण नाही आहे, आदिवासीला बी नाही आहे. ते 7मध्ये खेळतात, ते 13मध्ये खेळतात. हां, 19% हे खेळतो OBC, NT वाले 10-11%, मराठ्याला 10% दिले ना. सरकार अजून काय करेल तुमच्याकडून? सरकारने काय द्यायला पाहिजे? उद्या चर्चा झाली आमची तिथं समजा, तर काय काय कोणत्या तोंडाने काय मागणार आम्ही? म्हणून आम्ही भविष्याची मागणी केली की हे 10% उडालं, हे कोर्टात जाणारच आहे, गेलंच आहे, आता सरकार बाजू मांडणार आहे. समजा भविष्यात उडालं आहे, 10% जे EWS आहे आज आपल्याला, ते 20% करा. 20% केलं तर मग मराठवाड्यातील किंवा महाराष्ट्रातील मराठ्याला लोकसंख्येप्रमाणात आरक्षण मिळेल सरकारने, आणि ते होऊ शकतं. कारण आज 10% तुम्हाला EWS आहे सगळ्या समाजासाठी, आमचं 10% उडाल्यानंतर हे 10% याच्यात महाराष्ट्र शासन वाढवू शकतो. ते मिळालं तर जे आज EWS मध्ये त्यांनाही न्याय मिळेल आणि मराठ्यांनाही न्याय मिळेल. आणि जे OBCत आहे ते OBCत आहेच. मराठवाड्याचे काही आलं पहिल्यापासून आमचे OBCत आहेच मराठा.
पण ते म्हणतात की त्यांच्यामुळे कुणबी नोंदी सापडल्या, अनेकांचा फायदा झाला, पहिल्या गोष्टी होत नव्हत्या, कुठेतरी त्यांच्या आंदोलनाचं
नाही, हे सत्यता आहेच हे, पण हे किती टक्के आहे जे आज मराठवाड्यात आपल्याला आरक्षण मिळाले, त्याचे प्रमाणपत्र किती मिळाले? माझ्या आकडेप्रमाणे आम्ही 2 लाख 1.75 लाखाच्या पुढं सरकलो. ही सत्यता आहे ना. मी स्वतः म्हटलो ना, विषय आमचा असल्यावर मनोज आंदोलन हे मिळालं, पण पूर्ण मिळालं होतं मराठवाड्याला, नाकारलं तू ते पण सांग ना, तुझ्यामुळे आत्महत्या झाली ते पण सांग. ते सांगत नाही तो, आणि म्हणतो 58 लाख सापडले, एकूण 58 लाख त्याचा आकडा आहे. अज्ञानी माणूस. हे 58 लाख कोणते? जे आमचे मराठा विदर्भात आहे, उत्तर महाराष्ट्रात आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे, जे पहिल्यापासून OBC आहे त्यांचे आकडे आहे ते.
त्यांना ऑलरेडी आरक्षण आहे.
हा, म्हणून ते सरकारने शोधलं तर आकडे जागे म्हणतो माझ्याच मुळे. अरे तू आता जन्माच्या पहिल्यापूर्वीची आहे ना ते. हा, याच्यामुळं तर मराठ्यांचं तर नुकसान झालंच झालं. मराठा समाजामुळं, या आमच्या आंदोलनामुळं मनोजच्या समाजात दुही निर्माण झाली. आम्हाला एकत्र करायला त्रास होऊ राहिला हो. असं नाही आहे. कोणती चळवळ काढा तुम्ही, सेवा संघ काढा, संभाजी ब्रिगेड करा, छावा काढा, कोणती छावा, आगोबी छावा काढली तर कोणत्याही समाजाबद्दल आम्ही अपशब्द वापरले. याच्या आंदोलनामुळं आमच्या दुही निर्माण झाली. मिळालं तर काहीच नाही. बरं, OBCला काही समजत नाही. अरे बाबा, आम्हाला OBCत मिळालंच नाही, पण तुम्ही बी नाराज नका हो ना. ते अज्ञानी, आमचे अज्ञानी, आमचा या आंदोलनाचा नेता मग अज्ञानी, असातला प्रकार आहे.
त्यांनी पुन्हा एकदा सरकारला 2 महिन्याचा अल्टिमेटम किंवा टाइम दिलाय. सरकार आता हे निर्णय घेईन का भोवरा?
2 महिने काय, ते 2 महिन्यानंतर अजून 4 महिने दे. त्याला राहिलं काय काम आता? काय काम आहे का त्याला? कुठं काही काय का त्याची संघट ध्येय धोरणं काही संघटनेला असतात ना. एखादा विषय पूर्ण केला काय आहे का? कोपर्डीच्या माणसाला मारलं, त्या आरोपीला मारलं, त्यावेळेस आम्हीच होतो यांच्या पाठीशी. कोण होतो ना? छाती ठोकपणे सांगावे नाही.
काही ध्येय धोरणं असतात संघटने, त्याच्यावर काम करावं लागतं. आता पुन्हा या चर्चेला महिनाभरात या जातील, ज्यांना जे अज्ञानी, आमचा समाज अज्ञानी हो, भावनिक आहे, जातील चर्चा करतील. पण आम्ही एवढं काम केलं आणि आम्हाला दुःख नाही. हे आंदोलन केलं, ह्याच्या आंदोलनात आता 4 ते 5 लोक वारले आत्ताच्या आंदोलनात. याला दोष कोण आहे? कोणी कोणी असेल ना, किशोर चव्हाण तरी असेल, नाही तर मनोज तरी असेल, किंवा अजून कोणीतरी असेल, किंवा जे मेले त्यांचे आई वडील तरी असेल. तू आंदोलन केलं तर आत्महत्या होत्या का? मनोज आंदोलन नाही केलं आता आत्महत्या होऊ राहिलं का? याच्या आंदोलनात भावनिक आहे, हो मग त्याची जबाबदारी घ्यावं लागेल ना.
ते लोक भावनिक आहेत, भावनिकतेपोटी.
तुम्ही जसं म्हणलंय मग माझ्यामुळं मिळाले प्रमाणपत्र पण मिळाले, मग ही आत्महत्या झाल्या तुझ्यामुळं, तुझे घर उद्ध्वस्त झाले. असं नसतं. आमचं नेतृत्व, आमच्या या आंदोलनाला नेतृत्वहीन नेतृत्व मिळालं ते समाजाचं दुर्दैव आहे.
बरं, आता जे इथं जे आंदोलन चालू आहे किंवा संभाजीनगरला किंवा ते कोल्हापूरला, ते यांच्याकडून जे मागण्या आहेत त्या सरकारकडून पूर्ण होऊ शकतात का?
संभाजीनगर नाही, आता हे संभाजीनगरला आंदोलन चालू आहे, ते आता चालूच आहे. तर त्यात त्यांच्याशी माझी चर्चा झाली. मी माझी स्पष्ट भूमिका पहिल्यापासून आहे. जसं मनोजने मला बोलवलं होतं मराठवाड्याचं आरक्षण फक्त, मग सुप्रीम कोर्टाचं आरक्षण नाकारल्यानंतर मनोजने बोलवलं, मी विषय काढला. तर मराठवाड्याचा विषय जिथे असेल आणि आंदोलन करताना आम्हाला विनंती केली असेल की तुम्ही मार्गदर्शन करा, तर माझी मार्गदर्शनाची भूमिका आहे. आणि आम्ही याच्यासारखं नाही आहे, आम्हाला शुगर झालेलं आहे, BP आहे, समजा मी उपोषण केलं तर शुगरमध्ये येतं ना ते, याच्यासारखं ते येडेचाळे करणार नाही ना. मी काही खाल्लं नाही, हे कसं काय वाढलं? अरे बाबा रिपोर्ट असतात राजा, तुला माहीत नसेल तर पोलिसामार्फत दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्याकडे रिपोर्ट असतो. तिथं तर तुम्हाला समाजाचं नाव त्यांनी प्रकाशित केलं नाही, ते त्यांचं नशीब त्या सरकारने. असं नसतं ना, उपोषण उपोषणच असतं. करायचं असेल तर उपोषण करावंच लागतं, ते ब्लड द्यावंच लागतं तुम्हाला. त्या ब्लडमध्ये सगळं येतं, BP काय आहे तुमचा, शुगर आहे, किती खाल्ले गेले, काय खाल्लं नाही खाल्लं, सगळं येतं ना. अशातला भाग आहे. ते आंदोलन जे चालू आहे इथं आहे. आता कोल्हापूरचा आमचा काही संवाद झाला नाही, त्यांनी बोलवलं तर आम्हाला जावंच लागलं, आम्ही समाजाचे कार्यकर्ते. पण कुठेही गेलो तर फक्त मराठवाड्याचा विषय. आणि सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने SEBC अडवलं तर EWS 20% करा. या व्यतिरिक्त कुणाची काही मागणी असेल इथूनच रामराम, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही कुणाला थांबू शकत नाही.